व्यक्त करावं.
सर्वांचं स्वागत, सर्वांना माझा नमस्कार. आज दत्त जयंतीच्या मुहूर्तावरती इथे या मठावरती फुलांचा कार्यक्रम होतो आहे. दाजी महाराजांच्या आधिपत्याखाली एवढ्या मोठ्या संख्येनं हे भक्तगण इथं जमा झालेले आहे. खरं तर संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, खरे तर आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलले जे ऋषीमुनी साच भावे वर्ताय. मनुष्य जन्म त्याचा हेतू काय आहे, तुकाराम महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जे वेद, उपनिषद, शास्त्र यामध्ये हे सगळं जे ज्ञान होतं, हे ज्ञान सत्य स्वरूपामध्ये सांगण्यासाठी संतांचा जन्म झाला आणि ती संतांची परंपरा ज्ञानेश्वरापासून संत तुकाराम महाराजांच्या पासून ते अगदी तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांच्यापासून ते आता दाजी महाराजांच्यापर्यंत त्यांचे जे एक एक अनुयायी इथपर्यंत काम करतायत, इथपर्यंत ती परंपरा येऊन पोहोचलेली आहे. वारकरी संप्रदाय किंवा भगवत धर्म ज्याला म्हणतो आपण, यामध्ये म्हणजे जगातले सगळेच धर्म परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आपल्या अनुयायांना दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण सगळ्यात सोपा मार्ग वारकरी संप्रदायाने सांगितलेला आहे भक्ती मार्ग. या भक्ती मार्गाने जाऊन आणि इथं काय आहे, फक्त परमेश्वराचं नामस्मरण करायचं. नाम महिम्याला महत्व आहे. त्याच्यासाठी मंदिरात जायलाच पाहिजे किंवा आपल्याकडे हार फुलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही कुठेही असा त्या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण केलं तर परमेश्वरापर्यंत पोहोचता येतं. अशा प्रकारची शिकवण ही वारकरी संप्रदायाने आपल्याला दिलेली आहे आणि तीच परंपरा अगदी ही सगळी मंडळी दाजी महाराजापर्यंतची ही सगळी मंडळी चालवतात आणि आपण सुद्धा अगदी खेड्यापाड्यातली सर्वसामान्य माणसं सुद्धा या नामाच्या आधारे करून जाणार आहोत. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की संतांनी हा महाराष्ट्र घडवला, संतांनी समाजातील अज्ञान दूर केलं, अंधश्रद्धा दूर केली आणि खऱ्या अर्थाने परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवला. तो इथं दरवर्षी दत्त जयंतीच्या निमित्तानं दाजी महाराजांच्या आधिपत्याखाली हे कार्य चांगल्या पद्धतीनं चाललं चाललेलं आहे आणि म्हणून आपण अत्यंत श्रद्धाने यामध्ये सहभागी मी या कार्याला शुभेच्छा देतो.
सन्माननीय निकिताताई देशमुख यांचं शुभ या कार्यस्थळी झालेले आहेत, त्यांचं मी मनस्वी या ठिकाणी स्वागत करतोय.
धन्यवाद.
सांगोला तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुख यांच्या सुविद्य पत्नी देशमुख ताई यांचं शुभागमन या कार्यस्थळी झालेलं आहे, त्यांचं मी मनस्वी या ठिकाणी स्वागत करतोय. धन्यवाद काळुंके सर, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. दाजी एक मिनिट.
दीन दुबळ्या जनतेला आधार तुमचा वाटतो, दीन दुबळ्या जनतेला आधार तुमचा वाटतो. लाडक्या बहिणीला मदतीचा हात मिळतो, लाडक्या बहिणीला मदतीचा हात मिळतो. म्हणून तर मत देऊन आभार तुमचे मानतो, म्हणून तर मत देऊन आभार तुमचे मानतो. खरोखरच पंढरपूर मंगळवेढ्याला समाधानदादा आमदार शोभतो, खरोखर पंढरपूर मंगळवेढ्याला समाधानदादा आमदार शोभतो. अन्नदानाचं महत्व अभिजित दादा तुम्हाला कळलं, अन्नदानाचं महत्व अभिजित दादा तुम्हाला कळलं. म्हणून दत्त नगरीवरती अन्नदान करून पुण्य तुम्ही मिळवलं, म्हणून दत्त नगरीवरती अन्नदान करून पुण्य तुम्ही मिळवलं. आणि या पुण्यामुळे भाग्य तुमचं उजळलं, आणि या पुण्यामुळे भाग्य तुमचं उजळलं. आणि माढ्यातून आमदार पद तुम्हाला मिळालं, आणि माढ्यातून आमदार पद तुम्हाला मिळालं.
धन्यवाद राजलक्ष्मी, अतिशय लहान वयात तुझ्या अमोघ वाणीतून चांगल्या प्रकारचे सदविचार आम्हाला ऐकायला मिळाले. यानंतर मी सन्माननीय अमर पाटील यांना विनंती करतो की आपण शुभेच्छापर संदेश द्यावा.
नमस्कार. आज दत्त जयंतीच्या पुष्पवृष्टीच्या निमित्ताने श्री सद्गुरू आदरणीय दाजी महाराजांच्या या मठावर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आदरणीय समाधान दादा, आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक काळुंगे सर, आत्ताच आगमन झालेले सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या सुविध पत्नी, तसेच व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व माता भगिनी आणि बालमित्रांनो, आज आपण सर्वजण या दत्त जयंतीच्या पुष्पवृष्टीच्या व दत्त जयंतीच्या या कार्यक्रमानिमित्त आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना आपल्या दररोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला एक समुपदेशन असेल, एक मार्गदर्शन असेल, आपल्याला एक आधाराचं ठिकाण असेल, असं हे ठिकाण आज आपल्याला या दाजी महाराजांच्या मठावर आपल्याला हक्काचं मिळतं. आपल्या सर्व शंका कुशंका आणि आपल्या भविष्यातल्या सर्व योजना आणि समाधान याचं या ठिकाणी आपल्याला दाजींच्या मार्गदर्शनानं मिळतं. परमपूज्य रत्नाकर महाराजांच्या सानिध्याने तसेच आशीर्वादाने व त्यांच्या उपदेशाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं माढ्याच्या आमदार अभिजित आबा पाटील यांच्याकडून खूप खूप स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना दत्तजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर पाकळ्याचं गळणं म्हणजे फुलाचं मरण असतं आणि मरताना सुगंध देणं हे पाकळ्याचं काम असतं. आपल्या अविरत कामानं तब्बल तेरा टर्म महाराष्ट्राच्या विधानसभेत सामान्यासाठी असामान्य काम केलं असे सन्माननीय.